तुमच्या स्वप्नातील दागिन्यांच्या मालिकेच्या सुवर्ण बचत योजना फक्त पलूसच्या चांग भलं ज्वेलर्समध्ये. आता मिळवा 1000 मध्ये 10,000चे दागिने. अटी लागू. जीवनाचे सौंदर्य साजरे करा चांग भलं ज्वेलर्स सोबत. सोने, चांदी, हिरे खरेदीसाठी चांग भलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस, जिल्हा सांगली, 416310. राहुल मोरे, 8421561207.
आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक यांच्या शासकीय जयंतीला सहा कार्यालयांचा फटा, कारवाईसाठी ब्रिगेड आक्रमक. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातील आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक यांच्या शासकीय जयंतीला सहा कार्यालयांनी फाटा दिल्याचे समोर आले आहे. रामोशी समाज संतप्त. आज सुमारे 50 कार्यकर्त्यांनी विविध कार्यालयात जाऊन उमाजी नाईक यांची शासकीय जयंती साजरी न केल्याबद्दल विचारला जाब आणि अधिकाऱ्यांची भंबेरी उडाली. यामध्ये रामोशी समाज संघटनेचे निमंत्रक विशाल खाशाबा दळवी, दगडू जाधव, मारुती शिरतोडे, पैलवान लक्ष्मण मंडले, विमित शिरतोडे, सुनील दलवाई यांच्या नेतृत्वाखालील सुमारे 50 कार्यकर्त्यांनी 7 सप्टेंबर भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातील आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक यांची 233वी जयंती शासकीय निमशासकीय कार्यालयातून साजरी केली किंवा नाही याची चौकशी केली. यामध्ये तब्बल सहा कार्यालयातून जयंती साजरी न केल्याचे आढळून आले. त्यामुळे कार्यकर्ते संतप्त झाले. संबंधित कार्यालयातील खाते प्रमुखांच्यावर कार्यकर्त्यांनी प्रश्नांची सरबत्ती केली तेव्हा अधिकाऱ्यांची चांगलीच भंबेरी उडाली. यामध्ये सार्वजनिक बांधकाम उपविभाग कार्यालय पलूस, तालुका कृषी अधिकारी कार्यालय पलूस, भूमी अभिलेख कार्यालय पलूस, सहाय्यक निबंध कार्यालय पलूस, उपकार्यकारी अभियंता महावितरण कार्यालय पलूस, उपकोषागार कार्यालय पलूस या ठिकाणी आज 9 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजेपर्यंत उमाजी नाईक यांची जयंती साजरी केलेली दिसून आली नाही, तर काही कार्यालयात महापुरुषांचे फोटो अडगळीत पडलेले दिसून आले. या सर्व प्रकारामुळे रामोशी समाजातील कार्यकर्ते संतप्त झाले आणि तहसीलदार कार्यालय पलूस येथे धाव घेऊन तहसीलदार यांना निवेदन दिले. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातील आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक जयंती साजरी न करणाऱ्या कार्यालय प्रमुखांवर योग्य ती प्रशासकीय कारवाई करावी, या कार्यवाहीबद्दल रामोशी समाज संघटनेला अवगत करावे, अन्यथा येणाऱ्या काळात समाजाला घेऊन भव्य मोर्चा काढण्यात येईल असा इशारा देण्यात आला. यावेळी रामोशी समाज संघटनेचे निमंत्रक विशाल खाशाबा दळवी तसेच दगडू जाधव, मारुती शिरतोडे, पैलवान लक्ष्मण मंडले, विमित शिरतोडे, तुकाराम धायगुडे, बांबोडेचे सरपंच अरविंद मदने, अशोक जाधव, सचिन जाधव, नितीन मंडले, सुनील दलवाई, पांडुरंग मदने, बाळासाहेब शिरतोडे, रणधीर अदाटे, संगीता मलमे, शोभा मलमे, युवा सेनेचे विनायक गोंदिल, अनिल जाधव, आकाश मदने, चंद्रकांत माळी, सुखदेव जाधव, विश्वास फडतरे असे अनेक कार्यकर्ते सहभागी झाले होते.
7 सप्टेंबर ही आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांची जयंती. या दिवशी सर्व शासकीय व निमशासकीय कार्यालयांना शासनामार्फत आदेश देण्यात आला होता की सर्वांनी त्यांच्या त्यांच्या कार्यालयात साजरे करावे. पण आमच्या निदर्शनात असं आलं की काही कार्यालयांनी उमाजी नायकांची जयंती साजरी केली नाही. म्हणून आम्ही पलूस आणि तासगाव तालुक्यातील सर्व समाज बांधव एकत्र येऊन प्रत्येक शासकीय कार्यालयात जाऊन विचार असता काही शासकीय कार्यालय असे निघाले, 5 ते 6 शासकीय कार्यालयात उमाजी नायकांची जयंती ही साजरीच केली नाही. तर आणि त्यांच्याकडून आम्हाला खोटं सांगण्यात आलं की आम्ही शासकीय जयंती साजरी केली, नंतर तुम्हाला नंतर फोटो पाठवून देतो. पण ॲक्च्युली त्यांनी साजरी न करता शासकीय अधिकारी किती बेजबाबदारपणाने उत्तर देत होते हे निदर्शनास आलं. आम्ही ह्या सर्व आढावा घेऊन नंतर तहसीलदार साहेबांना निवेदन एक तयार करून सर्व समाज बांधवांना घेऊन आम्ही तहसीलदार कार्यालयात गेलो आणि तहसीलदार कार्यालयात जाऊन आम्ही सर्व समाज बांधवांच्या समवेत तहसीलदारांना निवेदन दिलं आणि याचे पुढची यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावे हा विनंती केली. यांनी जर तहसीलदार कार्यालयात आमचे हे निवेदन दिलं असून त्यांनी जर न कारवाई केली तर इथून पुढ जे समाज बांधवांचा उद्रेक होईल त्याला सर्वस्वी जबाबदार प्रशासन राहील.